वसईजवळच्या नायगावमध्ये भर दिवसा चेन स्नॅचिंगची घटना घडली आहे, परंतु नशीब बलवत्तर म्हणून चोर हा सापडलेला आहे. या चोराला महिलेने अक्षरशः धावत जाऊन पकडलं आणि त्याच्या हातातली चेन हिसकावून घेतली. ही घटना घडली आज सकाळच्या सुमारास. नायगावच्या amol nagar परिसरात निलंबर सोसायटी आहे आणि या सोसायटीच्या पहिल्या माळ्यावर ही महिला राहते. या महिलेच्या घरी दोन इसम आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही वुमन प्राईड असोसिएशनमधून आलेले आहेत, आम्हाला मदत हवी आहे. म्हणून या महिलेने मदत करण्याच्या बहाण्याने घरात पैसे आणण्यासाठी गेली आणि ती मागे वळली असता या चोरट्यांनी तिच्या गळ्यातली चेन जोरदार खेचली आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र ही महिला देखील त्याच्या मागे जोरात पळाली आणि बिल्डिंगच्या बाहेर जाऊन जे आहे की चोराला पकडलं. याला दोन जणांनी चांगला चोप दिला आणि त्याच्या हातातली चेन जी आहे की ही पुन्हा मिळवलेली आहे. चोरट्यांनी या दोन्ही चोरट्यांना वसईच्या माणिकपूर पोलीस स्टेशनमध्ये ताब्यात देण्यात आलेलं आहे. परंतु प्रश्न उपस्थित झालेला आहे की भर दिवसा अशा प्रकारचे चोरटे जे आहेत की अशा प्रकारे चोरी करतात आणि माणिकपूर पोलीस फक्त हातावर हात ठेवून बसलेले आहेत. मदत मागण्याच्या बहाण्याने असे तरुण येतात. त्यामुळे तुमच्या घरात जर असं कोणी कुठल्या ना कुठल्या कारणाने किंवा वुमन्स प्राईड असोसिएशन किंवा कुठल्या मानाने मदत मागायला आले तर त्यांच्यासाठी दरवाजा उघडू नका किंवा त्यांना मदत करू नका. कारण ह्या महिलेचा हेतू हा निर्माण होता की तिला मदत करायची होती म्हणून ती उलटी फिरली आणि पैसे आणण्यासाठी गेली. त्याच दरम्यान ही चेन खेचली. या महिलेने प्रसंगावधान राखलं आणि तिने डेअरिंग केली, तिने तिच्या पाठला केला म्हणून तिची गेलेली चेन मिळाली. कदाचित हे चोरटे पसार झाले असते तर चोर देखील नसते मिळाले आणि चेन देखील नसते मिळाली. त्यामुळे वसई विरारकरांनो तुम्ही सावध राहा. अशी मदत मागायला कोण आलं तर त्याचा 10 वेळा विचार करा. या ठिकाणी जी घटना घडली तिकडच्या स्थानिकांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकूयात.
घरामध्ये होती. एक मुलगा आला आणि त्याने महिला फाउंडेशनसाठी पैसे हवेत म्हणून थोडी सहकार्य करा म्हणून त्या महिलेला सांगितलं. महिला किचनमध्ये गेली असता हा मुलगा मागून आला आणि त्यांनी डायरेक्ट तिचं चेन स्नॅच केली आणि पळाला. नशिबाने अली म्हणून एक आपला शॉपकीपर आहे इथला, त्यांनी त्या चोराला पकडलं आणि आता आम्ही त्या चोराला पोलिसांकडे दिलं आहे. विषय एवढाच आहे की आमच्या विभागाला नायगाव पश्चिम थेट अमोलनगरपर्यंत माणिकपूर पोलीस स्टेशन ही हद्द आहे, पण माणिकपूर पोलीस स्टेशन आम्हाला खूप लांब पडते. तर आमची प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही आम्हाला नायगाव ईस्ट जे पोलीस स्टेशन आहे त्याला कनेक्ट करा, जेणेकरून आम्हाला अशा प्रसंगी लवकरात लवकर सेवा उपलब्ध होईल पोलिसांतर्फे. धन्यवाद.
मध्ये हे जायच्या अगोदर चेन बॅग मध्ये काढून ठेवलेला ना, मोबाईल बाजूला होता, तो घेतला. मी याला पकडला, मला फेकून दिला, तरी पण मी परत त्याला हॉलमध्ये पकडला. हॉलमध्ये पकडला, तो सीधा माझ्या दरवाजावर मारला तोंडावर, सेफ्टी डोर, आणि पळाला. आणि तरी पण इकडे त्याला पकडणार होती, पण तो क्रॉक फेकला आणि धावत सुटला. मग हे लोक सगळे धावले त्याच्या मागून, पण तो तिकडे विजय पाकला भेटला त्या अली अली
हा अली आहे ना, अली दुकानवाला, अली इधर आ. अली यहाँ पे, अली आएगा. साहब को बोल किधर पकड़ा उसको, बोल
आपको अवार्ड देना पड़ेगा सच में.
बिल्कुल बिल्कुल.
किधर पकड़ा साहब को बोल. साहब जरा ऐसे स्टेटमेंट घ्या ना, बोल ना.
विजय पार्क में बैक साइड में, क्योंकि मैं इधर भी भागा था इसके पीछे, इधर भी देखा था मंदिर के पीछे इसको.
उसने देखा था अकेले ने उसको.
तर तुमच्या घरात काही गेले का वस्तू?
नाही, अजून नाही काय
भेटलं होतं.
वस्ती पकडले ना तो मोबाईल आणि ते घेतलं त्याकडनं काढून.
बॅग मध्ये
मोबाईल आणि चेन खेचलेली त्यांनी.
आणि
आणि हे घेऊन गेलेला तो, त्या लोकांनी घेतली त्याच्याकडून.
ती गळ्यातली चेन आहे तो घेऊन गेलेला तो.
त्याच्याकडे आहे बघा अजून एक मोबाईल आहे त्याच्याकडे ते वेलफेअर कुठे दिलं ते?
amol nagar, नायगाव पश्चिम.
वुमन वेलफेअर तुमच्याकडे, यांच्याकडे पेपर होता ते. विशाल कुठे आहेत?
नाही ना, आता मोबाईल कागद कुठे गेला तो?
विशाल भाऊ त्यांच्या हातात होतं ना. विशाल भाऊ आहे ना, विशाल भाऊ.
वर्गणी जमा करायची. ते दे ना.
वुमेन वेलफेअर घेऊन फिरतोय.
हे बघ, ह्याच्या मागे ते अजून लोकांच्या घरी फिरत होता तो.
हा का?
हे बघ.
मोबाईल त्याच्या निघाला.
हा मोबाईल पण आहे त्याचा, विशाल ते त्यांच्याकडे.
PI साहेबांशी पण बोललोय सर, ऍक्शन घ्या याच्यावरती.
हम्म.
नाही नाही, स्ट्रिक्ट ऍक्शन
चला ना,
आणि यांचा पूर्ण ग्रुप बाहेर काढा.
घ्या सर.
यांचा ग्रुप आहे सर, हा?
हे बघा, हे केरलाचा कुठला घेऊन
यांचा पूर्ण ग्रुप आहे.
चला ना, त्याला घेऊन जाऊ, चला.
नाही, मी रिक्षा बोलवलाय सर.
रिक्षा बोलव. चला ना, त्याला घेऊन जाऊ लगेच. परत दिलं गेलं तिथे गेलं.
आणि सर, राऊंड अपची गरज आहे.
अहो, रात्रभर इथंच आहे. तुम्हाला फोटो बघायचे का? तुम्ही म्हणशाल काय इथे बघा.
नाही, हे बघा, दुसरं पण आहे सर, हे घ्या, याचा पण फोटो घ्या ना.
हे रात्र तीन रात्रीतून तीन दोन तीन वाड्या वाड्या.
नाही ना, पण मी काय म्हणतो घरी जाऊन आतमध्ये.
ए,
अहो दादा, तुम्ही विचारायचं म्हणण्यापेक्षा नाही, रात्रभर आम्ही फक्त दोन लोक आहे ना. हिरा ऐकून ऐकून घ्या, पण हिरा कुठपासून आहे माहिती का? त्या नायगाव पासून तर वसंत पूर्वेचा आणि घास रोड, दोन लोक कुठं कुठं फिरायचं विचार करा.
ठेव ना तुझ्याकडे, साहेबांकडे देऊन ठेव.
हे जमा केलेले पैसे.